Champ Clubमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बागेत लावण्यासाठी सुंदर संदेश फलक बघणार आहोत. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिले सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक शेअर करा. नंबर एक फलक, मुले आणि फुले. मुले आणि फुले बागेची शोभा आहे. नंबर दोन फलक, फुले पाने झाडावरच बरी. फुले पाने झाडावरच बरी, तोडून नेऊ नका घरी. नंबर तीन, भेळ व खाऊ येथे खाऊ नका. भेळ व खाऊ येथे खाऊ नका, बागेत घाण करून घरी जाऊ नका. नंबर चार, आपल्या बागेची सफर न्यारी. आपल्या बागेची सफर न्यारी, जीवन बाग सर्वांना प्यारी. नंबर पाच, परिसर स्वच्छ ठेवा. परिसर स्वच्छ ठेवा, थुंकू नका, भिंती रंगवू नका. तर आवडला ना हा व्हिडिओ? असेच नवनवीन व्हिडिओ पाहायचे असेल तर माझ्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.